मोठी बातमी येते, मनसे भाजप युतीची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. कारण ठरलंय मनसे नेते आणि फडणवीसांमध्ये झालेली भेट. मनसे नेत्यांनी मंगळवारी उपमुख्यमंत्री फडणवीस यांची सागर बंगल्यावर भेट घेतली होती. बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, संदीप देशपांडेंनी फडणवीसांची भेट घेतली होती. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे नेत्यांनी फडणवीसांची भेट घेतल्यानं युतीच्या चर्चांना उधाण आले. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडे. देवेंद्र, मनसेचे तीन महत्त्वाचे नेते आणि फडणवीस यांच्यात सागर बंगल्यावर बैठक झालेली आहे, त्यामुळे यांच्यामध्ये आता युती होणार या चर्चांना उधाण आलंय.
सुवर्णा, लोकसभा निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झालेली आहे. महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, चर्चा बैठका होतात आणि त्यातच आता एक महत्त्वाची भेट जी आहे ती मनसे नेत्यांची आणि भाजपमध्ये झालेली आहे. मनसेचे जे नेते आहेत त्या त्यांचं जे शिष्टमंडळ आहे त्यांनी काल सागर बंगल्यावरती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे आणि स्वाभाविक आहे लोकसभा निवडणुकांच्या
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
पार्श्वभूमीवर ही भेट जी आहे ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपल्याला माहिती आहे की गेल्या काही महिन्यापासून मनसेने देखील लोकसभा निवडणुकांची चांगलीच तयारी केलेली आहे. यापूर्वी देखील मनसेची आणि भाजपची थेट होईल युती होईल का किंवा मनसे आणि शिवसेना शिंदे यांची युती होईल का अशा पद्धतीच्या चर्चा होत्या आणि यातच कालची जी भेट आहे ती महत्त्वपूर्ण मानली जाते.
ठीक ठीक
त्यामुळे मनसे आणि भाजपची युती होईल का या सगळ्याच्या दृष्टीने चर्चांना सुरुवात झालेली आहे.
ठीक ठीक देवेंद्र, या सगळ्या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर बाळा नांदगावकर, संदीप देशपांडे या नेत्यांची सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक झालेली.